नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. काय राव, चंद्रभागेच्या तरी एवढा भन्नाट नजारा कधी पाहिलाय काय? अहो, कोकणातून आलेले आमची रामकृष्ण हरीच्या गजरात नाचत होते लोक आणि रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असा नाच चालू होता. अंगावर साठ दिशांनी शहारा आला. अहो, जवळपास पन्नास भाविक हातात तुळस, झेंडा, पताका घेऊन आणि त्यांनी काढलेला एक जबरदस्त रिंगण. नाच, ताल, भक्ती, झेंडाचा लय आणि गजरातली ऊर्जा, एक वेगळीच दुनिया हो. आणि त्यात आम्ही कोल्हापुरी म्हणजे विषय संपला की राव. अहो, जीवाचं सारं विसरून नाचलो की राव त्या रिंगणात. अहो, कोल्हापूरचा माणूस आहे, थोडक्यात थांबणं नाहीच आमचं. चंद्रभागेच्या तिरी आणि भक्ती आणि बंधुत्वाचा सोहळा असा आम्ही अनुभवला, म्हणजे असं खतरनाकच वाटाल आणि तो क्षण कायमचा हृदयातच साठवून ठेवला की राव. कोल्हापूरच्या माणसांचं कसं असतं माहितीये काय, ते थेट डोक्यात जायत नाही, ती जात्या थेट हृदयात. म्हणून तर या कोकणातल्या लोकांच्यात रामकृष्ण हरीचा गजरात आम्ही सामील झालो, आम्ही कोल्हापूरकर राव.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. जय राम लक्ष्मण जानकी जानकी जय बोला हनुमान. गजर हरिनामाचा गजर हरिनामाचा ए गजर हरिनामाचा झेंडा. ए ए वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
युवराज.
ईश्वर अल्लाह तेरा नाम, अरे ईश्वर अल्लाह तेरा नाम, अरे सबको सन्मति दे भगवान, अरे सबको सन्मति दे भगवान, ईश्वर अल्लाह तेरा नाम तेरा।
काठी.
अहो, चंद्रभागेच्या तिरी लय भारी वाटले राव. कोल्हापूरकरांनी असलंच काहीतरी आवडते राव. तर त्या कोकणवाल्यांचं आभार मानलं मी मस्तपैकी आणि त्यांना सांगितलं हा व्हिडिओ युट्यूबला येणार आहे. ती पण नटलीतच की राव. तिने नंबर माझा घेतला आणि मिस कॉल केला. मी पण नंबर सेव्ह केला आणि चला नमस्कार जातो म्हणाल त्यासनी. पहाटे पहाटेची कधी सकाळ झालेली आम्हाला लक्षातच आलं नाही की राव. खरोखर चंद्रभागेच्या तिरी आणि रिंगणात नाचायचं म्हणल्यावर लय भारी सगळ्यात. ह्यो आनंद कुठे मिळणार आहे राव? विठ्ठलापाशीच की आणि पांडुरंगापाशीच की राव. एवढं भारी वाटले राव, गावाचा सगळा कंटाळा उडून गेला आणि मन एकदम फ्रेश झालं की राव. मला पण जर कंटाळा आला असला तर पंढरपुरात जावा आणि चंद्रभागेच्या तिरी आणि पांडुरंगाचे दर्शन घ्या. किती भारी वाटते बघा की राव. आणि ह्या पंढरपुरातली माणसं पण लय भारी हो. या आसपासची साताऱ्याची, सांगलीची, सोलापूरची सगळ्या भागातनं माणसंच माणसं आणि बोलायला पण लय भारी राव. मी पालखी आणि पंढरपूर फिरलो खरं आमच्या पोरगीन खांदा का आमचा सोडाय नाही राव. त्या हाताने ड्रायव्हिंग करायचं आणि खांद्या आमची पोरगी. एवढं आमचं सकाळचं माई गाठ पडलेलं, नंतर गाठ पडल्यावर काय म्हणतात बघा की राव.
आहे ते पांडुरंगाची कृपा आहे माझ्या आपल्यात काय नाही. आणि मागे जर म्हणला तर ना लय शोभा मावलेल्या ना आम्हाला सवय ना मुक्त बोलायची. चालत चालत नाम हरिनाम घेतलंच पाहिजे देवा, तर आम्हाला समाधान वाटतं. माऊली रामकृष्ण आहे.
कुठलं गाव?
येऊ का? सातारा जिल्हा.